आता व्हिडिओ काढून घेतात काय जायचं चटई घेताना?
चटई घेताना व्हिडिओ काढते थोडंसं.
भाव करताना घ्या ताईचा.
तुम्हाला घेत काढते, सगळ्याला काढलं मी, थोडंसं घेते ना काढून.
कोमल काढ बरोबर या कामाला.
हाय हॅलो नमस्कार, तुमचं स्वागत आहे. कशी आहात मंडळी? चांगले ना? मी पण चांगलीच आहे. तर आता हा व्हिडिओ आहे ना, मी व्हिडिओ नाही काढून ठेवलेले आहेत, म्हणजे काही जे असतील ते माझ्या याच्यामध्ये, आणि एडिट करायला टाईम भेटलाच नाही, तर ते आता एडिट केलेला आहे. तर काय झालं होतं माहिती आहे का, आमच्या चटई आलेल्या होत्या विकायसाठी, तर चटई इतक्या छान होत्या नंतर खूपच, तर मग आम्हाला ते 350 रुपयात 2 मिळालेले आहेत, म्हणजे 175 रुपयाला एक. तर सगळ्यांनी घेतलेल्या आहेत, आमच्या गल्लीतल्या बायकांनी सगळ्यांनी चटया घेतलेल्या आहेत. तर थोडासा क्लिप व्हिडिओची घेतलेली आहे मी. तर असं मग त्याच्यानं घरी आलेली आहे आणि मग काय घरात जे मग आंघोळ इंघोळ सर्व काही जे असं कामं गिमं जेवण खाणं सगळं झालेलं आहेत. तर आता जे माझे रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर करू राहिलेले आहे मी. आणि खूप दिवस झाले माझे ना लॉंग व्हिडिओ काही आलेच नव्हते, म्हटलं टाका म्हटले का. तर घरामध्ये इतका पसारा झालेला होता ना, तर खूपच, तर मला कळत नव्हतं मी कुठून सुरुवात करू आणि कशी सुरुवात करू काही कळत नव्हतं. म्हटलं पहिले ह्या भांड्याचा पसारा आहे ना, पहिले हा एका ठिकाणी जमा करून घेते, त्याच्यानंतर भांडे घासते आणि करते म्हटलं कामं. आणि त्या दिवशी ना मी खूप मोठे कामं काढलेले होते. आता कामं काय आता पुरतंच म्हणायचे बायकांना घरी असले की आपण काही ना काही कामं काढतच राहतो. आता कसं असते, लेकरांची शाळा सुरू झालेल्या आहेत, लेकरांचे डबे तयार करणं, त्यांचा दुपारचा डबा तयार करणं, ह्या सगळ्या गोष्टी आहे ना आपल्या सगळ्या गृहिणींना कराव्या लागतात. मग त्याच्यानंतर जे कामं घरातले दिवसभर पुरतात ना, तर याला पण खूप मोठा वेळ जातो आपला निघून. पण कसं असते माहिती आहे का, जर आपण ना कामाचं नियोजन ठेवलं ना व्यवस्थित, तर मग आपल्याला इतका वेळ पण लागत नाही. तर मग आता इथे पटकन भांडे गिंडे घासून घेते आणि सगळं पसारा आहे ना घरातला सगळं आवरून चिवरून ठेवते मी. तर चला मग, तर आता किचन आहे ना एकदम स्वच्छ आणि सुंदर झालेलं आहे, पूर्ण पसारा आवरून घेतलेला आहे. आता मला धुवायचे होते कपडे, तर पूर्ण वेळ आज आहे ना पूर्ण कामामध्ये गेलेला होता. कारण आपण जर घरी असलो ना म्हणजे घरातले कामं काय नाही हे काढत बसतोच, म्हणजे आपलं असं नाही की आपण कामं झाले म्हणजे बसून राहा की असं तसं काही नाही. म्हणजे कसं असते माहिती आहे का, आता म्हणजे जे काही कामं आपले राहिले असतील ना, चला जे असतील ते घरातले आपण ते काढतो, काही हे कर ते कर, असं आपलं सुरूच राहते बायकांचं. तर असं आहे. आता मी त्या भांड्याच्या रॅकमधले आहे ना, भांड्याच्या घरातले पूर्ण भांडे काढून ठेवलेले आहेत. आणि कसं आहे माहिती आहे का गाईज, आता ते रॅक आहे की नाही आम्हाला लावायचं आहे वरती, ते खालीच आहेत माझे दोन्ही पण रॅका. आणि ते आता काय माहीत कधी येणार आहे आमचं ते ट्रॉल्या, ते जेव्हा होतील तेव्हा ट्रॉल्यामध्ये भांडे लागतील तेव्हा छान दिसन ते. तर ठीक आहे, जोपर्यंत नाही तोपर्यंत आपण ॲडजस्ट पण करू शकतो म्हणायचं. तर असं आहे.
तर कपडे धुवून घेते म्हटलं तर पटकन मशीनमध्ये पाणी टाकलेलं आहे. आणि आता हा जो व्हिडिओ आहे ना, म्हणजे हा काढून ठेवलेला आहे मी. हा आता जेव्हा मी दवाखान्यात सुरू होता ना माझा, तेव्हाचा हा व्हिडिओ काढून ठेवलेला होता. पण मला एडिट करायला टाईमच नाही भेटला, त्याच्यामुळं मी आता हा एडिट करू राहिलेली आहे.
तर दिवसभराचे कामं करू करून आहे ना खूप वेळ झालेला होता आणि बाहेरचं वातावरण तुम्ही बघू शकता. तर संध्याकाळ झालेली होती. तर म्हटलं तर काही नाही, आता मशीन आहे म्हणून काही टेन्शन राहत नाही. आणि कसं त्या दिवशी आहे ना, आता हे मागच्या व्हिडिओ तुम्हाला सांगितलेलंच आहे मी, त्या दिवशी दवाखान्यात पण गेलेली होती. दवाखान्यातून आल्यानंतर जे जे काम होते ना घरातले ते कामं मी करत होती आणि माझा मूड इतकं ऑफ होते ना, तुम्हाला काय सांगू, म्हणजे खूपच लगे असं मला काहीतरी गोष्टी टेन्शन आलेलं होतं. पण जरा असं सांगेन तुम्हाला नंतर मी. तर मग आता इथे आहे ना कपडे झालेले आहेत माझे धुणं, तर चला आता हे टाकलेलं आहे सुकवायसाठी. चला आता कपडे टाकून घेते एकदा वाळू घालायला आणि त्याच्यानंतर मग आपले जे बाकीचे कामं असतील ना ते करून घेते. आता माझे कपडे यांना वाळू बिळू झालेले आहे टाकणं म्हणजे दोरीवरती. आता याच्यानंतर मी आलेले आहे इथे स्वयंपाकघरामध्ये. तर आता पटकन म्हटलं जे पापड आणलेले होते यांनी साबुदाण्याचे कुरडया होत्या त्या उपासाच्या, तर त्या खूप दिवसाच्या पडलेल्या होत्या. म्हटलं एकदा हे तळून घ्यावं म्हटलं. तर तळता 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 काय झालं होतं माहिती आहे का, साबुदाण्याचे पापड जे असतात ना ते असं असं फुटल्यावान झालं, साबुदाणा डोळ्यामध्ये गेला माझ्या आणि जोरात चटका लागला मला. तर असं होते कधी कधी, तर सांभाळून कधी पण साबुदाण्याचे जे सांडोळे असतील ना ते जपूनच तळायला पाहिजेत. तर असं आहे, ठीक आहे. तर चला आता भाजी करते पहिले मी. तर काही नाही, <laughs> तुम्ही मला सांग का रोजच मुंगवळ्या करते ही बाई, तर मुंगवळ्याची भाजी करू राहिलेली आहे मी. तर आता कसं असतं कधी जर भाजी जर समजा भाजीपाला नसलं की आपण मग काही बी जे घरात डाळी गिळी जी असतेच ना आपण तेच करत असतो. तर मग मी आता भाजी गिजी झालेली आहे माझी करणं इथे. तर वाटतं तोपर्यंत म्हटलं लगेच पीठ मळून घेते आणि लगेच पोळ्या लाटून घेते. तर इथे पीठ मळायला बसलेली आहे मी. चला आता पीठ पण मळून झालेलं आहे माझं, आता भाजी पण झालेली आहे. आता मुंगवळ्याची भाजी करण्यासाठी थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे, म्हणजे भाजी छान शिजती. तर ठीक आहे.
तर आता भाजी पण झालेली आहे, छान शिजली भाजी पण. आता माझ्या पोळ्या पण झालेल्या आहेत. तर चला आता आम्ही व्हिडिओचा एंड करते. आता मी जेवण करतो, तुम्ही पण या जेवण करायला. व्हिडिओ जर आवडला असल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.